श्री बाळूमामा प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ. शत्रुनाश. शत्रूचा दुश्मनाचा खूप त्रास होत आहे. तव्याला उलटे करून जाळा, शत्रूचा होईल संपूर्ण नाश. तत्पूर्वी व्हिडिओ पाहण्या अगोदर सर्वात महत्त्वाची सूचना, ज्यांना कोणाला असल्या गोष्टी अंधश्रद्धा वाटतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मुळीच नाही. ज्यांना कोणाला असल्या गोष्टी पटत नाहीत त्यांनी हा व्हिडिओ आत्ताच स्किप करावा ही नम्र विनंती. जे लोक जीवनात त्यांच्या शत्रूपासून दुश्मनांपासून खूप त्रासलेले आहेत, छुपे शत्रू असून देत अगर दिसणारे शत्रू असून देत, समजतच नाही शत्रू कोण आहे, तर यासाठी शत्रू कितीही ताकदवान असला तरी काहीही तुमचं नुकसान करू शकणार नाही. अनेकदा असं होतं की सारे लोक तुमच्या यशामुळे जळू लागतात. अनेक व्यक्ती जीवनात यशस्वी होत असतात, पैसा कमवत असतात, ते काही लोकांना बघवत नाही. मग ते आपल्या संबंधित असतील, दररोज भेटणारे असतील किंवा दूरवरचे दुश्मन सुद्धा असतील. दुसऱ्याचे यश पचवता येत नाही, दुश्मन होतात, शत्रू देखील वाढतात. हे अगदी सत्य आहे की तुमच्या दुःखात आणि सुखात कोण येतं हे महत्त्वाचं आहे. आजच्या काळात शत्रू कोण आहे हे लक्षातच येत नाही, हे सर्वात मोठी अवघड गोष्ट आहे. तर यासाठी आपणास तव्यावर उलटे करून फक्त ही एक वस्तू जाळायची आहे. शत्रू गुडघे टेकेल, संपूर्ण नाश होईल शत्रूचा. अगदी तात्काळ आणि तात्काळ रिझल्ट देणारा, शत्रूचा नाश करणारा हा उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका. काही लोक तुमच्या व्यवसायावर, तुमच्या कामावर, तुमच्या प्रगतीवर, तुमच्या वागण्यावर, तुमच्या स्वभावावर जळतात. कोणत्याही कारणावर जळू शकतात, हे समजतं समजत नाही. कुटुंब जितकं सुखी तेवढे दुश्मन सुद्धा होतात. घरात भांडण तंटे वाढतात. शत्रू अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रयोग करतात.
पण तुम्हाला नेहमीच आपल्या शत्रूपासून सतर्क राहण्याची गरज आहे आणि यापासून बचाव करण्यासाठी देखील गरजेचं आहे. हा उपाय तुमच्या व्यक्तीवर करायचा आहे जे तुम्हाला खूप त्रास देत आहेत, पूर्णपणे तुमचं जीवन उद्ध्वस्त करण्याचे ठरवले आहे, केलेलेच आहेत, खूप सारे करून पाहत आहेत. असं वाटत आहे ते व्यक्तीला सोडायचं कसं आणि धरायचं कसं, पूर्णपणे बर्बाद करून टाकलं आहे आपल्याला असं सुद्धा वाटत असेल. तो व्यक्ती निर्दोष वागत असेल, गरीब स्वभावाने वागत असेल, पण शत्रू समजून आपला काटा काढत असेल, त्रास देत असेल, खूप भयानक कटी कारस्थान करत असेल, तर हा उपाय केल्याने शत्रूपासून दुश्मनापासून मुक्ती झाली म्हणूनच समजा. त्या व्यक्तीला, तुमच्या दुश्मनाला आर्थिक पक्षही कमकुवत होईल आणि त्याने जे काही केलं आहे ते त्याच्यावरच उलटून जाईल. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा बघा, इतरांना वाटण्याची गरज सुद्धा नाही, स्वतःला समजून जाईल. हा उपाय इतका कारगर आहे की कोणत्याही शत्रू असून दे, किती देव देवरशी करून दे, कितीही वेगळ्या प्रकारच्या बाधा करून दे, हा उपाय शत्रूचा नाश होणारच. भल्या भल्यांना हा उपाय शत्रूचा नाश करून टाकणार आहे. पण व्हिडिओ पुढं करण्यापूर्वी तुम्हाला एकच विनंती आहे, कमेंट करून श्री बाळूमामा प्रसन्न नक्की टाईप करा, जेणेकरून बाळूमामांच्या आशीर्वादाने नेहमी सर्व काही सुखमय आणि मनासारखं घडेल, ज्यामुळे तुमचा आशीर्वाद तुम्हाला सदैव बाळूमामांचा प्राप्त होईल. तुमच्या जीवनात काहीही वाईट घडणार नाही. आणि व्हिडिओला लाईक आवर्जून करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच्याच आशीर्वादामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत आहे. तर बघा, सारे शत्रू असे असतात जे काही तंत्र मंत्र याच्या आधारावर समोरच्या व्यक्तीला आयुष्य उद्ध्वस्त बर्बाद करत असतात. असं वाटत असेल की तुमच्या जीवनात आसपास लोक आहेत की जेथे तुम्ही काम करत आहात, जेथे तुम्ही जात आहात तेथे शत्रू झालेले आहेत, ते तुमच्यावर काही ना काही कट कारस्थान करत आहेत, तुमच्या घरातील वातावरण बिघडवत आहेत, तुम्हाला तुमच्या शत्रूपासून भीती वाटत आहे. तुम्ही हा उपाय जरूर करा, कारण हा उपाय करताना तुम्हाला कोणताही खर्च करावा लागत नाही. खूप साधा आणि सोपा उपाय आहे जो तुम्ही सहज करू शकता आणि तुमच्या जीवनातील शत्रू दूर करू शकता. हा उपाय सर्वांना मोठा फायदा करून देणार आहे. कोणीही करणीबाधा, वाईट शक्ती, तंत्र मंत्र, काळी जादू, ब्लॅक मॅजिक संपूर्ण नष्ट करेल, त्याचा पराभव करेल. इतका ताकदीवान हा उपाय आहे. तर बघूया आपण की आपणास कोणत्याही प्रकारची घाबरण्याची गरज नाही. शत्रूमुळे तुम्हाला जरासुद्धा त्रास होणार नाही. इतका प्रभावी उपाय.
संपूर्णपणे आपल्या शत्रूपासून मुक्ती मिळणार आहे. काली माता आणि भैरव बाबांचा हा उपाय खूप चमत्कारिक आहे, जो तुमचं कल्याणच करेल आणि तुमचे शत्रू पूर्णपणे पराभूत करून टाकेल, गुडघे टेकतील. असे समजून घ्या की ते तुमचा विचार सुद्धा करणे मनातून सोडून देतील. चोवीस तासाच्या आत तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल. तुम्ही स्वतः पाहाल की ज्या शत्रूला तुम्ही सामना करू शकत नाही ते शत्रू घाबरून तुमच्या जीवनातून पळून जातील आणि जे छ-, छुपे शत्रू आहेत, गोड बोलत आहेत, ते सुद्धा समूळ तुमचा विचार बंद करून बर्बाद होऊन जातील जर तुमचा विचार केला तर. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर रात्रीच्या वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चार शाबूत लवंगा घ्यायच्या आहेत. चार शाबूत लवंगा ठीक आहेत ना? दोन लवंगाची जोड म्हणजे चार शाबूत लवंगा. दोन बत्ताशे घ्यायचे आहेत. बत्ताशेही शाबूत असावेत, तुटलेले नसावेत, खंडित नसावेत. दोन कापराच्या वड्या घ्या. मोठा कापूर असेल तर छोटा कापूर असेल कोणताही चालेल. सोबत एक पांढऱ्या रंगाचा कागद घ्या. छोटासा कागद ज्यावर कुठलीही रेष नसावी. साधा कागद, छोटासा कागद तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यावर शत्रूचं नाव लिहायचं आहे. खूप त्रास देत असेल तर स-, शत्रूचं पूर्ण नाव लिहायचं आहे. शत्रूही असं लिहायचं आहे. शत्रूचं नाव माहीत असेल तर छुपा शत्रू, शत्रू असेल लिहा. तुम्हाला एवढंच करायचं आहे. तवा आणि सर्व वस्तू घेऊन तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर जायचं आहे. मुख्य दरवाजा म्हणजे जेथून तुम्ही प्रवेश करता तेथे तेथे रात्रीच्या वेळी हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे जास्त कोणी आपणास पाहू शकणार नाहीत. आता तुम्हाला काय करायचं आहे, मुख्य दरवाजावर तवा उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उलटा करून ठेवलेला तवा तव्यावर खाली तुम्ही जे कागद तयार केला आहे त्यावर तुम्ही नाव लिहायचं आहे. शत्रू पूर्ण नाव काहीही असेल, तुम्ही जे लवंग, बताशे आणि कापूर घेतला आहे तो तसाच जाळायचा आहे. हे तुम्हाला इथे समजून घ्यायचं आहे. तवा उलटा करून हे सर्व क्रिया करायच्या आहे. दोन लवंगा ठेवायच्या आहेत, एक बत्ताशे ठेवायचे आहे, एक कापूर ठेवायचा आहे, त्यांना जाळून टाकायचे आहे. जाळण्याआधी तुम्हाला येथे एक मंत्र म्हणायचा आहे. मा कालिका खूप चमत्कारिक मंत्र आहे. ओम क्रीम कालिकाय नमः. मंत्र पुन्हा सांगतो, ओम क्रीम कालिकाय नमः. तुम्हाला वाटल्यास स्क्रीनशॉट काढून एकवीस वेळा मंत्र आवर्जून म्हणावा. बताशा जाळून पूर्णपणे संपूर्ण नष्ट कराव्यात. दोन लवंगा उरल्या आहेत त्यासुद्धा नष्ट कराव्यात. तुम्हाला त्या तव्यावर ठेवायच्या आहेत. मग जो कागद तव्यावर खाली ठेवला आहे तोही तुम्हाला त्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला भैरव बाबांचा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री भैरवाय नमः, ओम श्री भैरवाय नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शत्रूच्या जागी अमुक म्हणत आहे, अमुक शत्रू हन हन स्वाहा. जर तुम्हाला शत्रूचं नाव माहीत असेल तर अमुकच्या जागी तुम्हाला शत्रूचं नाव बोलून आपला हा मंत्र बोलायचा आहे. आता तुम्हाला जो कागद बताशा लवंग आणि कापूर जाळायला दिलेला आहे तो जाळून टाकायचा आहे. जेव्हा जे काही चांगले जळत आहे तेव्हा तुमच्या हात जोडून काली मातेला प्रार्थना करायची आहे. भगवान भैरवनाथांना ध्यान करायचे आहे, प्रार्थना अशा करायच्या आहेत, हे माता काली, तुमच्या जगाचं कल्याण करणार आहेस. भगवान भैरव तुम्ही साक्षात रक्षा करणारे आहात. माझ्या शत्रूपासून माझी रक्षा कर आणि माझ्या शत्रूंना जीवनातून तात्काळ दूर कर. मी कधीही कोणाचंही वाईट केलं नाही, करणार नाही. केलं असेल तर माफ कर, यापुढे करणार नाही, अशी विनवणी करायची आहे. आणि शत्रूला पूर्ण पराभूत कर, नष्ट कर, समूळ नष्ट कर, गुडघे टेकायला लाव, अशी विनंती करायची आहे. माझ्या घरात ये, राहा आणि माझी रक्षा कर. पूर्ण श्रद्धेने मी तुझी प्रार्थना करीन. कापूर्ण लवंग आणि बताशा संपूर्ण जळून जातील तेव्हा तुम्हाला काय करायचे आहे तर त्याची राख घ्यायची आणि ती विसर्जित वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. तुमच्या घरात वाहतं पाणी किंवा जवळ कोणतीही नदी असेल किंवा आपल्या वॉश बेसिनमध्ये फ्लश केले तरी चालेल. त्या वेळेपासून चोवीस तासाच्या आत तुम्हाला शत्रूपासून तात्काळ मुक्ती मिळेल, पूर्णपणे गुडघे टेकतील. हा उपाय इतका सच्चा श्रद्धेने करा की काली माता पूर्ण निष्ठाने विश्वास ठेवेल. भगवान भैरवनाथ विश्वास ठेवल्यानंतर तात्काळ शत्रूची पीडा तात्काळ दूर करता, शत्रूपासून मुक्ती देतात. इतका हा कारगर उपाय आहे. फक्त श्रद्धाने आणि विश्वासाने करा. या आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगतो. हा उपाय इतका कारगर आहे, फक्त श्रद्धेने आणि कोणालाही न सांगता हा उपाय रात्री कोणालाही न दिसता गुपचूपपणे करायचा आहे, तरच या उपायाचा रिझल्ट चोवीस तासाच्या आत मिळतो. इतकंच मी सांगतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोल्हापूरकर Avadhut Pol या माझ्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवर्जून शेअर करा. तुमच्याच कृपा आशीर्वादाने मी असेच नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. श्री बाळूमामा प्रसन्न, श्री भैरवनाथ प्रसन्न.